आपल्या परिसरामध्ये सध्या पावसाळ्याचे दिवस आहे, सगळीकडे पाऊस पडतोय आणि अशा पावसाळ्याच्या दिवसामध्ये जे काही सरपटणारे प्राणी आहेत की ज्यांना आपण सर्प म्हणतो, अशा सर्पांच्या म्हणजे सापांच्या बिळामध्ये पावसाचं पाणी जातं आणि त्यामुळे त्यांची बिळं पावसाच्या पाण्याने भरली की मग ते साप बिळातून बाहेर येऊन जिकडे जागा मिळेल तिकडे ते पळत असतात. आणि अशा दिवसांमध्ये साप आपल्या घरामध्ये, शेतामध्ये, आपण ज्या ठिकाणी आपली शाळा असेल शाळेमध्ये, कालच आपल्या विद्यालयामध्ये आपल्या शालेय पोषण आहाराच्या रूममध्ये एक साप गेला आहे की नाही, आपण तो बाहेर काढला आणि सोडून दिला लांब नेऊन. तर मग अशा प्रकारे हे जे सर्प आहेत तर आपल्याला साप ओळखता आला पाहिजे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सापांच्या चार ते पाच प्रमुख विषारी जाती आहेत. तसेच जवळपास सापांच्या जर आपण सर्व सापांच्या म्हणजे विषारी, अर्धविषारी, बिनविषारी असे मिळून सापांच्या अडीच हजार जाती आहेत. त्यापैकी एक चार ते पाच साप हे पूर्ण विषारी जे आहेत की जे आपल्या परिसरामध्ये आढळतात, त्यांची माहिती आपण आज घेणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम बघा, इंडियन कोब्रा म्हणजे नाग. नागपंचमीच्या दिवशी आपण ज्या नागाची पूजा करतो तो नाग आपला नाग देवता जरी असला तरी तो अतिशय प्रचंड असा विषारी साप आहे. साप केव्हा चावतो, साप कसा ओळखावा, कोणत्या जातीचा साप कसा दिसतो याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. यामध्ये बघा, नाग जे आहे, नाग कसा ओळखायचा तर नागाला फणा असतो. नाग फणा केव्हा उघडतो? नागाच्या शेपटीवर पाय पडला किंवा नागाला दुसऱ्या त्याच्या विरुद्ध एखाद्या प्राण्याचा धक्का लागला तर नाग त्याचा फणा उघडतो आणि नागाच्या फण्याच्या पाठीमागे दहाचा आकडा आपल्याला दिसतो. काही नागांच्या प्रजातीमध्ये दहाचा आकडा असत नाही, तर दोन शून्य असतात आणि ते एकमेकाला जोडलेले, व्ही आकारानं जोडलेले असे दोन शून्य दिसतात. म्हणजे अशा प्रकारे नागाच्या सुद्धा वेगवेगळ्या प्रजाती आहेत. काळ्या रंगाचा नाग, तांबड्या रंगाचा नाग, काळपट तपकिरी रंगाचा नाग, अशा वेगवेगळ्या रंगाचे नाग असतात. नाग जर आपल्याला चावला, नागाने जर आपल्याला दंश केला आणि नाग हा आपल्याला डायरेक्ट चावत नाही, प्रथम तो आपल्याला सूचना देतो. मग तो सूचना कशा प्रकारे देतो? जर चुकून आपला पाय नागाच्या शेपटीवर पडला किंवा नागाचा नागाला आपला थोडासा धक्का लागला तर प्रथम नाग असा फणावर उभारून, त्याचा जो असा फणा आहे, फणावर उभारून तो असा दंश केल्याने असा फणा मारतो. ही त्याची प्रथम सूचना असते की आपण मग त्याला घाबरायचं आणि लांब पळायचं.
तरी सुद्धा आपण न घाबरता, म्हणजे काही काय करतात, विनाकारण डेअरिंग करतात, नागाला घाबरत नाही, त्याला डिवचण्याचा प्रयत्न करतात. त्याला डिवचल्यामुळं हे जे विषारी साप असतात हे अतिशय रागीट असतात. मग त्याला डिवचल्यामुळे नाग काय करतो, एकदा दोनदा आपल्याला सूचना देऊन बघतो असा डंस मारल्यासारखी. आपण जर त्याला आणखी डिवचत राहिलो तर मात्र नाग हा पूर्ण क्षमतेने आपल्यावर हल्ला करून आपल्याला चावतो. आणि मग हा जो नाग आहे हा जर आपल्याला चावला तर हा नाग आपल्याला जर चावला तर साधारणपणे एकशे पन्नास ते अडीचशे एम एल इतकं विष आपल्या शरीरामध्ये सोडतो. आणि मग हे जे विष आहे नागाने आपल्या शरीरामध्ये सोडलेलं, हे विष आपल्या शरीरात गेल्यानंतर आपली जी चेतासंस्था आहे, कोणताही विषारी साप जर आपल्याला चावला तर प्रथम आपल्या चेतासंस्थेवर त्याचा परिणाम होतो. आपल्याला घाम येणे, आपल्याला खूप तहान लागणे, ज्या ठिकाणी चावा घेतलाय त्या ठिकाणी दाह होणे किंवा आग होणे, जळजळ होणे, आपल्याला मळमळ होणे, उलटी आल्यासारखं वाटणे, अशा प्रकारची लक्षणं आपल्यामध्ये तयार होतात. ज्या व्यक्तीला विषारी साप चावलाय त्या व्यक्तीला अजिबात पाणी प्यायला द्यायचं नाही. त्याला पाणी जर प्यायला दिलं तर त्या विषाचा जास्त परिणाम त्यावरती होतो. आणि म्हणून विषारी साप ओळखत असताना दुसरा आहे मनियार. मनियार साप आपल्या परिसरामध्ये जर आढळला तर आपण तो कसा ओळखायचा, तर त्या मनियार सापाला ओळखण्यासाठी तुम्हाला सांगतो बघा, काळ्या रंगाचा, काळपट रंगाचा मनियार साप असतो आणि तो काळपट रंगाचा मनियार साप जर आपण बघितला तर.